श्री स्वामी समर्थ. घराच्या मुख्य दरवाजावर या गोष्टी ठेवल्याने नशीब पालटते. वास्तुशास्त्रात घराचे मुख्य दार हे महत्त्वाचे मानलं जातं, कारण मुख्य दारातूनच सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करतात. त्यामुळे मुख्य दरवाजासंबंधी काही नियम वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहेत. या नियमांचे पालन केल्यास घरात सुख समृद्धीची वाढ होते. घराच्या मुख्य दाराजवळ काही गोष्टी ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. पहिली गोष्ट आहे घोड्याची नाळ. वास्तुशास्त्रात घोड्याच्या नालीला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार घोड्याची नाल ही घरात समृद्धी आणण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे घराच्या मुख्य दारावर घोड्याची नाळ लावणं अतिशय शुभ मानलं जातं. दुसरी गोष्ट आहे गणपती बाप्पा. घरात सुखसमृद्धीसाठी टिकवण्यासाठी मुख्य दारावर गणपतीची प्रतिमा किंवा चित्र असावं. पण लक्षात ठेवा, गणपतीची प्रतिमा ही घराच्या बाहेर नव्हे तर आतील बाजूला लावावी. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते असे म्हणतात. तिसरी गोष्ट आहे धार्मिक चिन्ह. घराच्या मुख्य दारावर नेहमी कुंकवाने धार्मिक चिन्ह काढावी. म्हणजे प्रवेशद्वारावर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल स्वस्तिक ओम काढावे किंवा तुम्ही स्टिकर देखील लावू शकता. स्वस्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशा दोष दूर होतो. स्टिकर लावण्यापेक्षा जास्त करून कुंकवाने आणि हळदीने स्वस्तिक काढलं अत्यंत महत्त्वाचं आहे. चौथं आहे लक्ष्मीची पावले. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावले लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी माता ही मुख्य दारातूनच घरात प्रवेश करते. त्यामुळे घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. पाचवी गोष्ट आहे तोरण. घराच्या मुख्य दारावर नेहमी तोरण बांधावे. तोरण हे आंब्याच्या पानाचे असेल तर अत्यंत शुभ ठरते, कारण आंब्याची पाने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तसेच मुख्य दारावर हे तोरण लावल्यानेही देवी माता प्रसन्न होते, असं लक्ष्मी पण प्रसन्न होते. आता घराच्या मुख्य दारावर कोणत्या गोष्टी असू नये किंवा दाराच्या समोर कुठल्या गोष्टी टाळाव्यात हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. पहिली गोष्ट, घराच्या मुख्य दाराजवळ कधीही चप्पल, बूट आणि झाडू ठेवू नये. चप्पलीचा बॉक्स आपला असतो तो शक्यतो लांब ठेवावा.
दुसरी गोष्ट आहे, घराचे मुख्य दार हे नेहमी स्वच्छ असावे. घराच्या मुख्य दरवाजावर दारावर डस्टबिन किंवा सुकलेली रोपं ठेवू नये. तिसरी गोष्ट आहे, तसेच घराचा मुख्य दरवाजा हा उत्तर, पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्याकडे तोंड करून असावा, कारण या दिशा शुभ मानल्या जातात. उत्तर दिशा ही कुबेर आणि लक्ष्मीची दिशा असल्यामुळे अत्यंत शुभ मानली जाते. श्री स्वामी समर्थ.